नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि अनेक घरात चर्चिला जाणारा प्रश्न घेऊन आलो आहोत. स्त्रियांनी खरंच गुरुचरित्र वाचू नये का? हे खरं आहे की ही फक्त लोकांनी केलेली एक चुकीची मनामधली भीती आहे? शंभर वर्षापासून चालत आलेला समाज. अनेक ठिकाणी अजूनही म्हणतात, स्त्रिया गुरुचरित्र वाचतात तर संकट येते, घरचे पुरुष संकटात येतात. गुरुचरित्र हे प्रखर ग्रंथ आहे. स्त्रियांनी गुरुचरित्राला हात लावू नयेत हे कोणी सांगितले? कोणत्या शास्त्रात लिहिले? तर याचं उत्तर आहे, कुठेही नाही. गुरुचरित्राचा इतिहास, गुरुवारी उद्यापन, पारायण, गोविंद स्वरूपांसाठी आदर, देवाची सेवा ही सर्वांसाठी. ग्रंथात स्त्रियांचा अपमान अजिबात नाही. गुरुचरित्रात स्वतः श्री दत्त <clears throat> Shri गुरुदत्तांनी स्त्री आणि पुरुष दोघांना समान भक्तीचा मार्ग दिला आहे. तर मग गैरसमज कसे झाले? जुन्या काळात स्त्रिया अडगळीत मासिक पाळीच्या नियमांमुळे अंतर ठेवलेले जात होते. अज्ञान, दडपशाही, भीती निर्माण करून देवाच्या भक्तीपासून दूर ठेवणे हा सामाजिक गैरसमज आहे, आध्यात्मिक नाही. स्त्रियांची स्थान गुरुचरणी. ग्रंथात बरेच उदाहरणे आहेत. माता पार्वती भक्तीमधील सर्वोच्च आहे. सावित्री सत्यवानाला परत आणले. जनाबाई विठ्ठलाचे वारकरी. तुळशीदासा आईने भक्ती शिकवली. दत्तभक्त बहिणाबाई चौधरी. भक्तीत स्त्री श्रेष्ठ आहे हे देवांनी मान्य केले आहे. पारायण करताना नियम काय पाळायचे? तर स्त्री आणि पुरुष दोघांसाठी समान आहेत हे सर्व नियम, पुरुष आणि स्त्रिया. शुद्ध मनाने राहणे, अहंकार दोघांनीही दूर ठेवणे, भक्ती श्रद्धा ही दोघांच्याही मनात असणे, शुचिर्भूत राहणे, मासिक पाळीच्या दिवसांत कोणालाही अति पवित्र विधी न करणे, आराम करणे हा आध्यात्मिक आरोग्याचा नियम आणि देवाचा प्रतिबंध अजिबात नाही. अनेक घरात चमत्कारिक अनुभव. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचून घरातील मतभेद संपले आहेत. संतती सुख देखील लाभले आहे. आर्थिक प्रगती झालेली आहे. कामातील अडथळे दूर झालेले आहेत. त्यांच्या मनाला शांती भेटलेली आहे. नोकरी व्यवसायामध्ये यश मिळालं आहे. गुरुचरणी भक्ती कधीही संकट देत नाही, ती खरं तर संकट दूर करते.
आजची स्पष्ट वाणी म्हणजे स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये ही एक पूर्णपणे चुकीची धारणा आहे. स्त्रीच्या भक्तीवर प्रश्न उपस्थित करणे हे दत्तगुरूंना अजिबात मान्य नाही. तर मग गुरुचरित्र वा कसा वाचावा, नियम काय आहे? तर रोज गुरुवारी किंवा दररोज एक अध्याय वाचावा. स्वच्छ स्थळी, शक्य असल्यास दीप लावून. शेवटी दत्तगुरू आरती गायची, प्रसाद वाटायचा, सर्वांसाठी कल्याणाची प्रार्थना करायची. बस एवढंच. गुरु तुमच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडवतील. स्त्री स्त्री भक्तीची जननी आहे. विश्वातील प्रत्येक गुरु, प्रत्येक संत आईच्या गर्भातून आला आहे. मग आईला, स्त्रीला भक्तीपासून कोणी दूर ठेवणार? गुरुचरित्र हे ज्ञान, भक्ती आणि कल्याणाचा मार्ग आहे. तो सर्वांसाठी खुलाच आहे. श्री गुरु दत्तात्रेय महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या व्हिडिओला हाईप करा.